नमस्कार, Bhakti aradhan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी श्रावण सोमवार विशेष महादेवांचे खूपच सुंदर असे भजन सादर करणार आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.
शंभूला माझ्या वंदन करा, शिवाला माझ्या वंदन करा. शंभूला माझ्या वंदन करा, शिवाला माझ्या वंदन करा. माय बाप शिव गुरु, शिव माझा गुरु. माय बाप शिव गुरु, शिव माझा गुरु. तुझ्या नामाची ही धुंदी मला चढली कशी ही कळेना. तुझ्या नामाची ही धुंदी मला चढली कशी ही कळेना. अशी ओंकार नामाची भक्ती मन कुठेही लागेना. अशी ओंकार नामाची भक्ती मन कुठेही लागेना. माय बाप तुम्ही लेकरू, माय बाप तुम्ही लेकरू. माय बाप शिव गुरु, शिव माझा गुरु. माय बाप शिव गुरु, शिव माझा गुरु. शंभूला माझ्या वंदन करा, शिवाला माझ्या वंदन करा. माय बाप शिव गुरु, शिव माझा गुरु. माय बाप शिव गुरु, शिव माझा गुरु. तुझे नाम घेता देवा सुसाट वारा चोहीकडे. तुझे नाम घेता देवा सुसाट वारा चोहीकडे. आनंदाच्या या डोहात डुबून जाते रे मन हे माझे. चरण तुझे कसे विसरू, चरण तुझे कसे विसरू. माय बाप शिव गुरु, शिव माझा गुरु. माय बाप शिव गुरु, शिव माझा गुरु.
शंभूला माझ्या वंदन करा, शिवाला माझ्या वंदन करा. माय बाप शिव गुरु, शिव माझा गुरु. माय बाप शिव गुरु, शिव माझा गुरु. बुद्धीत माझ्या देवा अहंकार नको तू आणू. बुद्धीत माझ्या देवा अहंकार नको तू आणू. अडकले मोहमाया संसारी, मला परकी नको रे करू. अडकले मोहमाया संसारी, मला परकी नको रे करू. दासी मी तू माझा गुरु, दासी मी तू माझा गुरु. माय बाप शिव गुरु, शिव माझा गुरु. माय बाप शिव गुरु, शिव माझा गुरु.
शंभूला माझ्या वंदन करा, शिवाला माझ्या वंदन करा. माय बाप शिव गुरु, शिव माझा गुरु. माय बाप शिव गुरु, शिव माझा गुरु.